पाहूयात अवकाळी पावसाची बातमी. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसामुळे गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अवकाळी पावसाचा 22,000 हेक्टर शेतीला फटका बसलेला आहे. राज्यामध्ये 1 मे पासून अवकाळी पाऊस, वादळी वारे आणि गारपीटने मोठं थैमान घातलेलं आहे. त्यामध्ये 21 जिल्ह्यातील 22,233 हेक्टरवरील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यात केळी, आंबा, भात, संत्रा, भाजीपाला यासह अनेक पिके उद्ध्वस्त झालेले आहेत. सर्वाधिक नुकसान कोणत्या जिल्ह्यात झाले पाहूयात. अमरावती जिल्ह्यात 10,636 हेक्टरवर नुकसान झालेले आहे. तर जळगावमध्ये 4,396 हेक्टरवर पिकाचं नुकसान झालेलं आहे. नाशिकमध्ये 1,734 हेक्टरवर नुकसान झालेलं आहे. तर जालन्यामध्ये 1,695 हेक्टर क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालंय. तर पालघरमध्ये 796 हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. बीड जिल्ह्यातही गेल्या 2 दिवसापासून सततधार पाऊस पडत आहे. 2 दिवसापूर्वी आष्टी तालुक्यातल्या अनेक गावामध्ये शेतकऱ्याचे बांध फुटून माती वाहून गेली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या कांदा पिकाचंही नुकसान झाले. कांद्याच्या पिकामध्ये अक्षरशः पाणी शिरल्याचं वास्तव दृश्य 2 दिवसामध्ये दिसून आले. सध्या पंचनामे सुरू असून नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता. मदत आणि पुनर्वसन शासनाचे प्रयत्न सध्या सुरू आहेत, अशी माहिती मकरंद पाटील, मदत आणि पुनर्वसन मंत्री यांनी माध्यमांना दिलेली आहे.